सांगली कुरुंदवाड बाजारपेठेतून भाजीपाला कर्नाटकात निर्यात. शिरोळ आणि सांगली भागातील कृष्णा काठावरील अनेक शेतकरी उत्तम दर्जाचा भाजीपाला घेत आहेत. त्यामुळे स्थानिक बाजारपेठेबरोबरच कर्नाटक भागातील बाजारपेठेतूनही मागणी वाढली आहे. त्यामुळे सांगली कुरुंदवाड बाजारपेठेतून भाजीपाला आता कर्नाटक विभागात निर्यात करण्यात येत आहे. कर्नाटकात पावसाने दडी मारली आहे, त्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. कर्नाटक भागातील विविध हॉटेल व्यावसायिकांना भाजीपाला आणि फळफळांचा तुटवडा पडला आहे. तर शिरोळ सांगली भागातही जरी पावसाने ओढ दिली असली तरी मुबलक पाणी उपलब्ध असल्याने आणि दोन एक दोन पाऊस झाल्याने भाजीपाला उत्पादन चांगले झाले आहे. त्यामुळे कुरुंदवाड आणि सांगली बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक चांगली आहे. कर्नाटकातील बिदर, उडपी, अथनी, विजापूर आदी भागामध्ये हा भाजीपाला रवाना करण्यात येत आहे. अनेक वर्षापासून कर्नाटकातील घटप्रभा व बेळगाव हे रेल्वे स्टेशन भाजीपाला मिळवण्यासाठी प्रसिद्ध आहे. मात्र आता उडपीचे भाजीपाला व्यावसायिक मिरज, सांगली आणि कुरुंदवाड बाजारपेठेकडे वळल्याचे दिसत आहे. MAHANKARYA NEWS साठी कुरुंदवाडहून मोहन जमादार.
मंजुनाथ मुरियप्पा एककुंडी, अथणी.
गाव कुठलं? अथणी. आता हा भाजीपाला तुम्ही भरला आहे, कोणत्या प्रकारचा आहे? यात भाजीपाला काय काय आहे?
कांदा, बटाटो आणि फुलावर, कोबीज, टमॅटो, मिरची, भेंडी.
आता कुठल्या कुठं घेऊन चालला याला?
हे अथणी कर्नाटकाला घेऊन चाललो.
क- कर्नाटकला. हा, कुठल्या बाजारपेठेमध्ये माल भरला हा?
हे कुरुंदवाड मार्केटमध्ये.
कुरुंदवाड मार्केटमध्ये. काय दर आहे का याला?
दर आहे की हो.
तुम्हाला दर सांग, तुम्ही का कशा दरानं भरला कांदा वगैरे या ठिकाणी?
कांदा काय सांगलीत भरले आणि भाजीपाला कुरुंदवाडमध्ये.
कुरुंदवाडमध्ये भरले. म्हणजे तुमच्याकडे तिकडे आता पा पाऊस नसल्यामुळे भाजीपाला कमी आहे काय?
होय होय.
म्हणजे अजिबातच पाऊस नाही त्या ठिकाणी
अजिबात पाऊस नाही आता, जरा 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 चालू झालं आहे.
पडायला आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुमच्याकडे भाजीपाल्याचे दर वधारलेले आहेत काय?
भाजीपाला जरा जास्त रेट कमी आहे, जास्त आहे तिथं.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जादा दर असल्या कारणामुळं तुम्हाला त्या ठिकाणी भाजीपाला परवडेनासा झाला आहे.
हां हां.
महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दर चांगला मिळायला लागला आहे.
हा द महाराष्ट्रामध्ये चांगला आहे
आता हे कितव्यांदा भाजीपाला आणण्यासाठी आला इथे?
इथे एक आता दोन तीन वेळा झालं मी आणायला.
तिसऱ्यांदा आलाय.
हां.
म्हणजे इथल्या शेतकऱ्यांना दर तुम्ही चांगला द्यायला लागलाय आता.
होय होय होय.
त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांना आता अं, व्यवस्थितरित्या भाजीपाल्याचे दर मिळणार.
हां. भाजीपाला चांगलं येते. होय, चांगलं आहे, ताजं येतं म्हणून आम्ही येते हो.
अच्छा, आणि भाजीपाला पण चांगला आहे, येत आहे दररोज येत आहे तुम्ही?
हां.
अच्छा अच्छा.